कचरा संकलन करणाऱ्या वाहनातून वैद्यकीय साहित्य पडते रस्त्यावर, रिसोड नगरपरिषदेने लक्ष देण्याची गरज. रिसोड नगरपरिषदेच्या वतीने शहरातील कचरा संकलन करणाऱ्या वाहनातून रस्त्यावर वैद्यकीय साहित्य पडत असल्याने रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहरास नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. रिसोड शहरातील प्रभागांमध्ये रिसोड नगर परिषदेच्या वतीने कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या कारणीभूत करण्यात आले असून कचरा संकलन करून त्या वाहनावरील वाहन चालक रिसोडपासून जवळच असलेल्या श्री भारत गॅस गोडाऊनच्या बाजूला असलेल्या कचरा साठवण केंद्रावर नेऊन टाकतात. परंतु रिसोड ते ग्राम घोणसर या मार्गावर कचरा संकलन करणाऱ्या वाहनातून वैद्यकीय साहित्यातील सलाईन, इंजेक्शन व इतर साहित्य रस्त्यावर पडत असल्याने तसेच या रस्त्यावरून जागोजागी खड्डे पडत असल्याने या रस्त्यावरून शालेय विद्यार्थ्यांसह वाहनधारक नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. रिसोड नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा मुख्य प्रशासक सतीश शेवदा यांनी संबंधित गंभीर बाबींकडे लक्ष द्यावे अशी मागणी या भागातील नागरिक करत आहेत. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड तालुका प्रतिनिधी.